नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, मगाशी मकर राशीचं भविष्य सांगायचं राहून गेलंय. मकर राशीला सोमवार मंगळवार हे जोडीदाराचं सुख लाभण्याचे आहेत, गृहसौख्य लाभण्याचे आहेत, पती पत्नीला सुख लाभेल. व्यवसायात असाल तर जोडीदार म्हणजे जो भागीदार असेल तो सहकार्य करेल, तुम्हाला तो पुश करण्याचं म्हणजे व्यवसायामध्ये पुश करण्याचं महत्त्वाचं काम तो करेल. त्यामुळे त्या दृष्टीने काही घाबरायचं कारण नाही. मात्र पुढचे दोन दिवस म्हणजे बुधवार गुरुवार तुम्हाला सांभाळायला पाहिजे. शरीर प्रकृतीच्या दृष्टीने ॲसिडिटी, कापणं, भाजणं वगैरेच्या दृष्टीने तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. कारण चंद्र हा सिंह राशीतून म्हणजे सूर्याच्या राशीतून प्रवेश करतोय, जे परिभ्रमण करतोय, आणि त्यामुळे तुम्हाला उष्णता वगैरे वगैरेचे त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एखादा बारीक सारीक ॲक्सिडेंट समजलं ना होऊ शकतो, तेव्हा सावध राहा. आठवड्याचा शेवट मात्र चांगला आहे. प्रवासाचे बेत आखले जातील, धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल, व्यवसाय वृद्धीसाठी प्रयत्न कराल, तर या दृष्टीने हा आठवड्याचा शेवट हा अत्यंत चांगला आहे. तेव्हा हा आठवडा एकंदरीत हा तुमच्यासाठी हा संमिश्र स्वरूपाचा आहे.